बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची भाषा काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट करत असले तरी या विषयावर चर्चा किंवा अंतिम निर्णय झालेला नाही. या निवडणुकीसंबंधी महाविकास आघाडीत कोणी टोकाची भूमिका घेईल असं वाटत नाही, असा निर्वाळा खासदार शरद पवार यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिला. नामदार उदय सामंत यांचा दावोस दौरा हा औद्योगिक गुंतवणुकीसाठी होता की पक्षफोडीसाठी असा प्रश्न पडतो. ही गुंतवणूक म्हणजे देखावा असल्याची खरमरीत टीकाही खासदार पवार यांनी केली आहे. विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं खासदार शरद पवार रविवारपासून Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांबद्दल कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. आज पुण्याला रवाना होण्यापूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याविषयी माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलेलं मत हे त्यांचं वैयक्तिक मत आहे. मात्र यासंबंधी अजून महाविकास आघाडीतील नेत्यांची कोणतीही बैठक किंवा रणनीती ठरलेली नाही. तसंच यासंबंधी कुणीही टोकाची भूमिका घेतलेली नाही, असा खुलासा खासदार शरद पवार यांनी केला आहे.
याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली जाईल असं मला वाटत नाही. तशी आमच्या लोकांना असं वाटतं की सामंजस्याने हा प्रश्न सुटावा.
भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात नव्या राजकीय मैत्रीचा अध्याय सुरू होणार नाही, असंही खासदार पवार यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आपल्यासह विरोधी पक्षाबद्दल जी अतिटोकाची विधानं करत आहेत त्याची दखल विरोधी पक्षातील सर्वच नेत्यांनी घेतली आहे. शहा यांची विधानं पाहता त्यांच्यावर Kolhapur चे सभ्यतेचे संस्कार झाल्याचं दिसत नाही, असा टोलाही खासदार पवार यांनी लगावला.
उद्योगमंत्री काय नाव त्याचं, सामंतांचं स्टेटमेंट दावोसमधनं मी पाहिलं. म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहीत नाही, पण त्यांनी दावोसमधनं जी काही विधानं केली ती मुख्यमंत्र्यांच्या दावोसच्यासाठी जो उद्देश होता त्याच्याशी सुसंगत नव्हती. त्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडं निमंत्रित करून तिथून त्यांना महाराष्ट्रात आणलं असा एक देखावा त्यांनी केले.
उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महाराष्ट्रातील औद्योगिक गुंतवणुकीसाठी दावोस दौरा केलाय. मात्र त्यांच्या या दौऱ्यातील भूमिका पाहता त्यांचा हा दौरा पक्षफोडीसाठी होता की औद्योगिक गुंतवणुकीसाठी होता असा प्रश्न पडतो. महाराष्ट्रातीलच उद्योगपती दावोसला नेऊन त्यांच्याकडून महाराष्ट्रातील गुंतवणुकीचे करार करून घेण्यात आले आहेत. तसंच गुंतवणुकीचे जे आकडे जाहीर केले जात आहेत ते पाहता त्यांचा हा दावोस दौरा म्हणजे केवळ दिखावा आहे असा टोलाही खासदार पवार यांनी लगावला.
अमित शहा हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाने सतत घेतलेली आहे. ते आणि त्यांचा बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तारतम्य ठेवून भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची प्रचिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं तर हे काही Kolhapur चे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे अमित शहा हे Kolhapur आत शिकले का आणखी कुठं शिकले हे मला माहिती नाही.
मुख्यमंत्री असताना आपणही दावोसला गेलो होतो, त्यावेळी अनेक कंपन्यांशी करार केले, पण सध्या करार झालेल्या कंपन्या आधीपासूनच महाराष्ट्रात कार्यरत आहेत. याचाच अर्थ गुंतवणूक करण्याचे आधी ठरवले, नंतर त्या सगळ्या उद्योगपतींना दावोसला निमंत्रित करण्यात आलं आणि त्यांच्या करारांना दावोस कराराचं स्वरूप देण्यात आलं, अशी टीका खासदार पवार यांनी केली आहे. महाराष्ट्रातील बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गासंबंधी स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांना विश्वासात घेऊन चर्चा केली पाहिजे, अशी सूचनाही खासदार पवार यांनी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष V B Patil, R K Pawar, Samarjit Singh Ghatge, Nandatai Babhulkar, Ramraje Kupekar, Padma Tiwale, Anil Ghatge, प्राध्यापक किसन कुराडे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.